हॅलो, नमस्ते, मी दीपाली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन चॅनलवर. तर आजचा विषय आहे budget friendly skin care. Budget friendly skin care हे जाणून घेण्यासाठी आपण आधी ते जाणून घेऊया की त्याच्यासाठी स्टेप काय काय आहे. तर स्टेप फर्स्ट म्हणजे पहिला फेस आपला क्लीन असला पाहिजे, त्यामुळे आपण Face wash करायचं आहे. त्यानंतर Toner यूज करायचं आहे. तर Toner का यूज करायचे याच्या सगळ्या डिटेल्स मी त्यासाठी मी नवीन व्हिडिओ बनवेनच, पण हेच आहे की Toner म्हणजे आपलं पी एच बॅलन्स राहतं टोनरमुळे सुद्धा. आणि त्यानंतर थर्ड आहे Moisturiser. मॉइश्चरायझरनंतर आपल्याला स्क सन प्रोटेक्शनपासून Sunscreen लावायचं आहे. ओके, ह्या चार स्टेप आपल्याला रेग्युलरली वापरल्याच पाहिजेत. त्यानंतर आता ह्या स्टेप्ससाठी आपल्याला कोणते कोणते प्रोडक्ट आणि कोणत्या कंपनीचे बजेट फ्रेंडली प्रोडक्ट आपण वापरू शकतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं म्हणजे Face wash करण्यासाठी सिम्पल कंपनीचा जो Face wash आहे तो आत्तापर्यंतचा माझा Best face wash आहे, त्यामुळे तो तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर पॉन्ड्सचा Face wash आहे ते यूज करू शकता. त्यानंतर जोवीसचा फेस वॉशसुद्धा बेस्ट आहे रेग्युलर यूजसाठी. त्यानंतर आपल्याला फेस टोन करायचा आहे. तर फेस टोन करण्यासाठी मी म्हणेन प्रोडक्ट्स दुसरे कोणते यूज करण्यापेक्षा तुम्ही पहिला आधी रोज वॉटरपासून स्टार्ट करा. त्यानंतर मी लवकरच तुम्हाला टोनिंगसाठी फेस Toner मी नक्की सांगेन चांगले टोनर्स. तर पहिलं तुम्ही आधी रोज वॉटरपासून स्टार्ट करा, रोज वॉटर लावा. त्याच्यानंतर मॉइश्चरायझरसाठी तुम्ही पॉन्ड्स, जोवीस, त्यानंतर गुड वाईब आणि आपलं हे जॉयचं Moisturiser तुम्ही यूज करू शकता. आणि फोर्थ स्टेप आहे Sunscreen. तर सनस्क्रीनसाठी सुद्धा जॉयचा Sunscreen खूप बेस्ट आहे रेग्युलर यूजसाठी. आणि दुसरं म्हणजे एनी तुम्हाला बजेट फ्रेंडली जे प्रोडक्ट आहेत ते तुम्हाला जर का खरेदी करायचे असेल ना तर तुम्ही नक्की पहिलं पर्पल ॲप यूज करा. पर्पल ॲपमधून तुम्हाला बजेट फ्रेंडली बरेच प्रोडक्ट मिळतील. आल्प गुडनेसचे तर खूप चांगले प्रोडक्ट्स आहेत. तर असे सगळे प्रोडक्ट्स तुम्ही यूज करू शकता डेली युजेससाठी. आणि दुसरं सगळ्यात बजेट फ्रेंडली युजेस आहेत ते म्हणजे आपले डी आय वाय, घरातले आपले प्रोडक्ट यूज करू शकतो आपण फेस पॅक म्हणून. ते म्हणजे आपलं उपटन, त्याच्यामध्ये दही, बेसन, हळद, आंबे हळद म्हणजेच हे तीन प्रोडक्ट्स हे सुद्धा आपण यूज करून आपण एक फेस पॅक बनवू शकतो. आणि त्यानंतर आलं नुसतं दही. आता थंडीच्या दिवसांमध्ये नुसतं दहीसुद्धा तुम्ही एक Moisturiser म्हणून वापरू शकता. त्याने खूप चांगली स्किन आपली मॉइश्चर होते. पण खूप जास्त थंड दही यूज करू नका फेसला, थंडीचे दिवस असल्यामुळे थोडं कोम कोमट असलेलं दही यूज केलं तरीही चालेल. तर ही छोटीशी माहिती होती Skincare प्रोडक्टसाठी तुमच्यासाठी माझ्याकडून. आजसाठी एवढंच. ह्या आधी बेसेसकडून आपण पुढे जाऊया ॲडव्हान्समध्ये. तर thank you so much माझा हा व्हिडिओ बघण्यासाठी आणि आतापर्यंत जे काही व्हिडिओ पाहिले तुम्ही किंवा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि Subscribe करा. Thank you so much.